नमस्कार, आजचा व्हिडिओ म्हणजे शोल्डर का उतरते, यावर काय करायचं आहे, कोणता उपाय करायचा आहे हे समजून घ्या. आता इथं आपण पुढचा भाग शिवण पूर्ण करून घेतला आहे. शिवण केल्यानंतर आपण गळा कापतो. गळा कापण्याआधी आपण व्यवस्थित कापायचा आहे. दोघी भाग गोल आले की नाही, दोघी भाग सेम आले की नाही हे पण चेक करायचं आहे. जर कधी कधी एक भाग मोठा आणि एक भाग लहान होतो, त्यासाठी काय होते, एका बाजूची शोल्डर खूप उतरते. तर कारण एकच आहे का शिवताना चुका होत असतात. आपण कटिंग व्यवस्थित करतो पण शिवताना जर चुका झाल्या तर त्या चुका दुरुस्त करून घ्यायचं आहे आणि मग शोल्डर जोडायची. शोल्डर जोडली त्यानंतर इथं गळपट्टीला आपण पट्टी जोडणार आहे. तर आता एका बाजूने फोल्ड करून घ्यायची. पट्टी जोडण्याची सुद्धा सोपी पद्धत बघूया. तर या पद्धतीने जर पट्टी जोडली तर आपली गळपट्टी व्यवस्थित आणि पॅक बसते. कधी कधी ब्लाऊज घातल्यावर तर शोल्डर सैल बसते. तर ही पट्टी जोडताना थोडंसं असा कपडा ओढून घ्यायचा आहे आणि मग जोडायची. जिथं गोल आकार आहे तिथं थोड्या चुनट देऊन घ्यायची आहे आणि मग दापटीप द्यायची. दापटीप देताना आपण एक सारखी द्यायची. दिली. आता हा भाग तयार झाला आहे. मग जोडायचं कसं? आता मागचा भाग पूर्ण तयार झालेला आहे. मागचा भागसुद्धा चेक करायचा आहे. कधी हे दोघी भाग जे असतात ते खाली वरती होतात. एक भाग मो उन मोठा होतो, एक भाग लहान. मग ते एक सारखे आले की हे चेक करायचं. मग ते मो लहान मोठा झाला तो कापून घ्यायचा, मग शोल्डर जोडायची. शोल्डर जोडण्याचे जिथं हुक पट्टी असते तिथं अर्धा इंच दीड इंच वरती घ्यायचं आहे. दो हुक पट्टीच्या इथं सेम नाही आलं पाहिजे, थोडं वरती आलं पाहिजे. म्हणजे ब्लाऊज जेव्हा घालतो तर आपला पुढचा भाग कमी असतो, तो पुढचा भाग कमी येतो तर आपलं शोल्डर जे असतं ते एक इंच दीड इंच आपण वरती घेतलं तर शोल्डर पॅक बसतं. त्यासाठी हे सोल्युशन खूप महत्त्वाचं आहे. या पद्धतीने शोल्डर जोडायची. जोडताना इथं काय केलं आहे, वरती टीप घालून घेतली, नंतर परत दुसरी टीप घातली. टीप देताना थोडी तिरपी द्यायची, म्हणजे शोल्डरच्या बाजूने थोडी तिरपी घ्यायची. आता इथं मी शिलाई देऊन घेतली. तुम्ही हातशिलाई करू शकता, फिनिशिंगसाठी हातशिलाई केली तरी चालेल.